स्वामी समर्थांची अक्कलकोट नगरी स्वच्छ, सुंदर आणि आदर्श भक्तीपीठ व्हावे यासाठी आपण कार्यरत राहणार, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इकरार शेख यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. यावेळी दुधनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र इंगळे यांनी आपण दुधनी आदर्शवत शहर बनविण्याचे अभिवचन दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बंदेनवाज कोरबू, सौरभ लांडगे आदी उपस्थित होते.
तालुका अध्यक्ष
अक्कलकोट तालुक्यामधले एक नगराध्यक्ष आणि एक नगरसेवक 5 नंबर क्रमांकातला उमेदवार हे छाननीमध्ये मंजूर होऊन आम्हाला दिलासा मिळालेला आहे. आणि दुधनी भागामध्ये नगराध्यक्षपदी एक उभा केलेलो राजेंद्र कोंडीबा इंगळे म्हणून उमेदवाराचं नाव आहे.
एवढे आहेत. तर माझी इच्छा एवढीच आहे की मी प्रत्येकांशी संपर्कात आहे. ह्या आशीर्वादाने, त्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने मी नगराध्यक्ष फॉर्म भरलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने मला जर निवडून दिले तुतारी या पक्षाला, तर मी दुधनीमध्ये भरपूर विकास काम करेन. परत मी दुधनीला जे दुधनीचा चेहरामोहरा बदलून दाखवेन, एवढीच माझी इच्छा आहे.
प्रभाग क्रमांक 5चं जे काही व्यवस्था आहे, जे काही यंत्रणा आहे, तिथं थोड्या प्रमाणात म्हणजे जे काय व्हायचं होतं, जे काय व्हायचं नव्हतं, ते सगळं तिथं घडून गेलेलं आहे. फक्त एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या 5 वर्षात माझ्या प्रभागाचं नाव मी पूर्ण महाराष्ट्रभर गाजवीन, एवढीच माझी अपेक्षा आहे.
जेणेकरून माझ्या हातून जेवढे विकासाचे कामे होतील तेवढे मी शक्यतो करणार आहे. मला दुधनीतले गल्ली ना गल्ली, बोळ ना बोळ माहीत आहे. दुधनीमध्ये जवळजवळ 10,974 आता सध्या मतदान आहेत नवीन यादी, त्यामध्ये.